एक असामान्य व्यक्तिमत्वाचा म्हणजेच माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचा सत्कार आपला करण्यास हर्ष म्हणजे वाटतो. आनंदी झाली दाही दिशा, हृदयी स्नेह दाटतो. नक्कीच एक स्नेहाची भावना या निमित्तानं या ठिकाणी व्यक्त करण्याचा प्रामाणिक प्रयत्न ग्रामपंचायत तांबाटी आहे यांच्या वतीनं हा आज महिला आघाडीकडून म्हटलं जातं. पप्पू शेठ, तुमच्याबद्दल की खऱ्या अर्थाने तलवार पप्पू शेठनी उपसली होती आणि खऱ्या अर्थाने लढत होते. आणि आमदार साहेबांना मला प्रामाणिकपणे सांगायचं आहे की खालापूर तालुक्या एवढं प्रेम मला असं वाटतं आमदार साहेबांनी या अगोदर अनुभवलं नसेल, कारण किंग मेकर्सची बाजी पलटी करण्याची खरी धमक ही खालापूर तालुक्याने आणि खालापूर तालुक्यातील सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर महिला आघाडी, युवती आहे यांच्या वतीनं हा आज.
तांबाटीच्या वतीने नागरी सत्कार होत असताना मनस्वी आनंद या ठिकाणी होत आहे की तांबाटी ग्रामपंचायतीचा संघर्ष संपूर्ण खालापूर तालुक्याने पाहिला आणि आज माझ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये याच तांबाटी ग्रामपंचायतीने पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा आपल्या ग्रामपंचायतीवर फडकवला आणि माझ्या विजयामध्ये सिंहाचा वाटा उचलण्याचं काम या साऱ्या माझ्या शिलेदारांनी संपूर्ण मतदारसंघामध्ये खालापूर तालुक्यामध्ये काम केलं. फक्त तांबाटी ग्रामपंचायत पुरते मर्यादित हे लोक काम करत नव्हते, तर संपूर्ण खालापूर तालुक्याच्या प्रत्येक बूथवर जाऊन शिवसेना जिंकली पाहिजे, आमदार साहेबांना त्या ठिकाणी मदत झाली पाहिजे आणि हे काम करण्याचं काम ह्या माझ्या सगळ्या शिलेदारांनी या ठिकाणी केलेलं आहे. माझा सगळेच सहकारी या ग्रामपंचायतीचे अतिशय प्रामाणिकपणे काम आपण या ठिकाणी साऱ्यांनी केलेलं आहे, त्याबद्दल मनापासून मी तांबाटी ग्रामपंचायतीच्या सगळ्या शिलेदारांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, ग्रामपंचायतीच्या सदस्यांचं अभिनंदन करतो की आपण अतिशय चांगल्या पद्धतीचं काम हे संपूर्ण ग्रामपंचायतीमध्ये या ठिकाणी केलेलं आहे. खरं तर खालापूर तालुक्याच्या प्रत्येक शिवसेनेच्या, भारतीय जनता पार्टी, आरपीआयच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. व्यासपीठावर बसलेले सगळेच माझे शिलेदार अतिशय प्रामाणिकपणे आपण संपूर्ण खालापूर तालुक्यामध्ये प्रचारादरम्यान जी भूमिका आपण विजय भाऊ आणि संपूर्ण टीमने या ठिकाणी उचललेली होती, माझ्या शिवसेनेच्या या रणरागिणी तर सातत्याने संपूर्ण मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण ही योजना ही संपूर्ण मतदारसंघातील जनतेमध्ये पोहोचवण्याचं काम या शिवसेनेच्या साऱ्या रणरागिणींनी प्रामाणिकपणे त्या ठिकाणी केलं आणि चित्र बदललं. आपण सारेजण पाहत होतात की कशा पद्धतीने या मतदारसंघामध्ये पैशाचा पाऊस पडण्याचं काम या ठिकाणी विरोधकांनी केलं. आपण साऱ्यांनी पाहिलं, अतिशय चांगल्या पद्धतीचा विकास या मतदारसंघामध्ये केलेला होता. अतिशय चांगल्या पद्धतीचं विजन हे संपूर्ण मतदारसंघामध्ये आपण या ठिकाणी दिलेलं होतं. परंतु ग्रामीण भागामध्ये असेल, आदिवासी भागामध्ये असेल, या सगळ्या भागामध्ये चुकीच्या पद्धतीने नरेटिव्ह सेट करण्यात त्या ठिकाणी आला आणि जेणेकरून त्या ठिकाणी जास्तीत जास्त पैशाचा वापर ग्रामीण भागामध्ये विरोधकांनी त्या ठिकाणी केला. मी तर म्हणेल की हा पैसा भ्रष्टाचाराचा पैसा उभा केलेला होता आणि हा सारा पैसा मला पाडण्यासाठी सुतारवाडीहून आलेला होता, तरी पण मी त्यांना पडलो नाही. अशा पद्धतीचं काम हे अलायन्समध्ये असणाऱ्या घटक पक्षांनी त्या ठिकाणी केलं. ही लाजीरवाणी गोष्ट आहे. महायुतीमध्ये राहून त्या ठिकाणी महायुतीची प्रतारणा करण्याचं काम या साऱ्या लोकांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. रायगडची जनता यांना कधीच माफ करणार नाही. आणि माझ्या मतदारसंघामध्ये तर शिवसैनिक हा आपण सातत्याने पाहत आलेला आहे. कर्जत खालापूर मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराने प्रेरित झालेला प्रत्येक शिवसैनिक अतिशय संघर्ष करून या ठिकाणी लढत होता. ही लढाई लढत असताना या मतदारसंघ या निवडणुकीला सामोरे जात असताना प्रत्येक शिवसैनिक, प्रत्येक रणरागिणी अतिशय प्रामाणिकपणे काम करत होते की आमदार साहेबांनी एवढं काम या मतदारसंघामध्ये उभं केलेलं आहे आणि विरोधक ज्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी प्रचाराची रणनीती आखलेली आहे आणि त्यांना ह्या गोष्टीची कल्पना आलेली होती की शिवसेनेमध्ये दोन भाग झालेले आहेत, त्यामुळे आपण राष्ट्रवादी म्हणून दोन नंबरचा पक्ष सातत्याने दोन हजार एकोणीसची विधानसभा आपण पाहिली. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेमध्ये राष्ट्रवादी हा दोन नंबरचा पक्ष म्हणून ऐंशी पंच्याऐंशी हजार मध्ये त्यावेळेस उमेदवार असणाऱ्या सुरेश लाडांना पडलेली होती. हीच रणनीती सुतारवाडीच्या नेत्यांनी त्या ठिकाणी ओळखली आणि चुकीच्या पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी मनसुबे बाळगले की शिवसेनेमध्ये दोन भाग झालेले आहेत, याचा फायदा आपण त्या ठिकाणी उचलावा आणि अलायन्स असताना सुद्धा त्या ठिकाणी आपला राष्ट्रवादीचा उमेदवार अपक्ष म्हणून त्या ठिकाणी त्यांनी दिला, त्यांच्यावर कोणतीही कारवाई त्या ठिकाणी केली गेली नाही. अशा पद्धतीचं काम हे जाणीवपूर्वक त्यांनी त्या ठिकाणी केलं. परंतु मतदारसंघातील माझा शिवसैनिक हा जागरूक होता. शिवसैनिकांना या गोष्टीची चाहूल लागलेली होती. मी माझ्या भाषणात वेळोवेळी या ठिकाणी सांगितलेलं होतं की शिवसेनेचे दोन भाग झालेले आहेत, याचा फायदा उचलण्याचा प्रयत्न आपल्या अलायन्समध्ये आलेल्या नव्याने त्या ठिकाणी राष्ट्रवादी हा घटक पक्ष करत आहे आणि म्हणून त्यांनी हे मनसुबे त्या ठिकाणी बाळगलेले होते की दोन भाग होत असताना राष्ट्रवादी त्या ठिकाणी निवडून येईल आणि अशा पद्धतीने त्यांनी आपल्या महायुतीशी प्रतारणा करून त्या ठिकाणी उमेदवार दिला. परंतु शिवसैनिक माझा सक्षमपणे उतरला. मी शिवसैनिकांना त्या ठिकाणी जाहीर आवाहन केलं, पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्या ठिकाणी सांगितलं की कशा पद्धतीने हा प्रचार करण्याचं काम विरोधकांनी उमेदवार देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि मग मात्र शिवसेनेचा माझा प्रत्येक शिवसैनिक रस्त्यावर उतरला आणि तेवीस तारखेला आपला रिझल्ट पाहायला मिळाला.
या रिझल्टमध्ये आपल्याला सगळ्यांच्या लक्षात आलं की या विरोधकांनी ज्या पद्धतीने पैशाचा पाऊस जरी भ्रष्टाचाराचा पैसा आणून या मतदारसंघामध्ये पाण्यासारखा पैसा खर्च केला तरी माझ्या निष्ठावंत शिवसैनिकांनी पुन्हा एकदा कर्जत मतदारसंघावर बाळासाहेबांच्या विचारांचा शिवसेनेचा भगवा फडकवला गेला. आणि हा सारं श्रेय मी माझ्या शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी देईल, आरपीआयच्या कार्यकर्त्यांना देईल. अतिशय प्रामाणिकपणे शिवसेना, भारतीय जनता पार्टी, आरपीआय ही अभेद्य महायुती होती आणि ही युती कायमस्वरूपी या मतदारसंघामध्ये राहिली. आणि या युतीच्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे साऱ्यांनी मतदारसंघामध्ये काम केलं. महायुतीचा धर्म पाळण्याचं काम या तिन्ही पक्षाच्या माझ्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी केलं आणि हा ऐतिहासिक विजय आपल्याला या ठिकाणी संपादित करता आला. मगाशी भाऊंनी सांगितलं, कोणीतरी त्या ठिकाणी श्रीवर्धनच्या आमदारांनी काहीतरी टिप्पणी केली की बाबा काटावर पास झाले त्या ठिकाणी आत्मपरीक्षण करावं. मी काटावर वगैरे पास झालेलो नाहीये, मी पाच हजार सातशे मताच्या लीडनी त्या ठिकाणी निवडून आलेलो आहे. तुम्ही आत्मपरीक्षण करावं की आपल्या बापांनी कशा पद्धतीने त्या ठिकाणी या मतदारसंघामध्ये येऊन या ठिकाणी पक्षाची महायुती असताना सुद्धा, अलायन्स असताना सुद्धा आपल्या बापांनी केलेली चुकीच्या पद्धतीने पक्षात या ठिकाणी महायुती असताना सुद्धा जी प्रतारणा आपण या ठिकाणी महायुतीशी केली ते आपल्या बापांनी केलेलं पाप होतं. आणि तरी सुद्धा माझा शिवसैनिक ठामपणे माझ्याबरोबर त्या ठिकाणी उभा राहिला आणि शिवसेनेने पुन्हा एकदा या मतदारसंघावर शिवसेने महायुतीचा भगवा फडकवलेला आहे. आज काहीतरी मी सकाळी पाहिलं की अपक्ष उमेदवार असणारा राष्ट्रवादीचा गिरे तो भी टांग उपर परत काहीतरी बोललाय की यांचा करेक्ट कार्यक्रम पुढे आम्ही करू. अरे बाबा, करेक्ट कार्यक्रम तर तुझा या मतदारसंघाच्या जनतेने केलेला आहे तेवीस तारखेला. तू आता काय करेक्ट कार्यक्रम करायचा बाकी ठेवतो, तुझाच झालेला आहे कार्यक्रम, ते बघ आधी. पुढे आम्ही शिवसैनिक सज्ज आहोत, आम्ही नेहमी लढत असतो, शिवसैनिक सज्ज असतो. ज्या ज्या निवडणुका येतील त्या त्या निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, या साऱ्या निवडणुका पुन्हा एकदा तुम्हाला दाखवून देऊ का शिवसेना हे कशा पद्धतीने पुन्हा एकदा हे वादळ आहे. हे शिवसेनेचं वादळ एकदा रस्त्यावर उतरलं की चारी मुंड्या चित केल्याशिवाय राहत नाही. तुम्हाला दाखवून दिलेलं आहे. पुन्हा एकदा तुम्हाला जिल्हा परिषद असतील, ज्या ज्या निवडणुका येतील, ग्रामपंचायतीच्या निवडणुका येतील, या साऱ्या निवडणुकामध्ये शिवसेनेचा आणि महायुतीचाच भगवा या ठिकाणी फडकणार. यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये राहिलेली नाही. विरोधकांना फक्त अपप्रचार करायचा माहिती आहे, टीका टिप्पणी करण्याचं काम त्यांचं सुरू आहे. आम्ही विकासाला प्राधान्य देणार आहोत. पुढील काळामध्ये जो विकास या मतदारसंघामध्ये या पाच वर्षामध्ये उभा केलेला आहे, जो विकास या कर्जत मतदारसंघामध्ये आपण साऱ्यांनी पाहिलेला आहे, पुढील काळामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी असेल, आरपीआय असेल, शिवसेना असेल, सक्षमपणे या मतदारसंघामध्ये विकासाला प्राधान्य देऊन पुढील काळामध्ये अधिक गतिमान विकास करण्याचं काम याच महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आम्ही करू, जेणेकरून कर्जत मतदारसंघाला एक शाश्वत विकास आम्हाला या ठिकाणी द्यायचा आहे. आणि या कर्जत मतदारसंघाचं आम्ही जे पाहिलेलं स्वप्न आहे की आम्हाला या मतदारसंघाचं नंदनवन करायचं आहे आणि ते नंदनवन करण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून पुढील काळामध्ये आम्ही करू, असं अभिवचन मी खालापूरच्या सगळ्याच माझ्या सहकार्यांना आणि महायुतीच्या सहकार्याने या ठिकाणी देतो. आपण साऱ्यांनी प्रचंड मेहनत या ठिकाणी घेतली, आपण साऱ्यांनी एकत्रपणे येऊन वज्रमूठ केली आणि शिवसेना महायुतीचा भगवा फडकवण्याचं काम आपण साऱ्यांनी केलं. त्याबद्दल मी मनापासून शिवसेना आणि महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मी आपला कायमस्वरूपी ऋणी आहे. जी संधी आपण या मतदारसंघाचा आमदार म्हणून पुन्हा एकदा मला या ठिकाणी आपण दिलेली आहे, या संधीचं सोनं पुन्हा एकदा करून या मतदारसंघाला विकासात्मक दृष्टिकोन ठेवून आपण एक चांगला विकास या मतदारसंघाचा पुढील कालामध्ये आपण करू. परंतु प्रत्येक शिवसैनिकाला प्रामाणिकपणे बरोबर घेऊन जाऊ, प्रत्येक कार्यकर्त्याला महायुतीच्या बरोबर घेऊन आपण एकत्रपणे चांगलं काम या मतदारसंघामध्ये उभं करू, जेणेकरून या प्रत्येक मतदारसंघाच्या नागरिकाला प्रत्येकाला त्या ठिकाणी अभिमान वाटला पाहिजे. अशा पद्धतीचं काम हे पुढील कालामध्ये आपल्याला त्या ठिकाणी करायचंय. यासाठी मी कार्यकर्त्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देईल. आपण रात्रीचा दिवस केला, अक्षरशः अतिशय ऑक्टोबर हीटमध्ये आपण त्या ठिकाणी प्रचार करत होतात, फिरत होतात, सातत्याने गावोगाव जाऊन महिला भगिनी, आमची नीलमताई तर त्या ठिकाणी मी पाहिलं, मी बोललो पण तिला का नीलमताई तुला तर पूर्णपणे चेहरा बदलून गेलेला. अशा या सगळ्या रणरागिणी अक्षरशः रस्त्यावर फिरून एवढा चांगला प्रचार उभा केला. जिल्हा प्रमुख सुप्रिया सालुंके यांच्या नेतृत्वाखाली सगळ्या महिला भगिनी एकत्रपणे येऊन अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या मतदारसंघामध्ये माझ्या शिवसेनेच्या रणरागिणींनी केलं. लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचण्याचं काम या साऱ्या जणींनी एकत्रपणे जाऊन हे चित्र बदलण्याचं काम आपण साऱ्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. मी मनापासून सगळ्याच या तांबाटी ग्रामपंचायत आणि संपूर्ण परिसर परिसरातील असणाऱ्या सगळ्या शिवसेनेच्या आणि महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तुम्ही मला आमदार म्हणून जी संधी दिलेली आहे त्या संधीचं सोनं करून तुम्हा सगळ्यांना अभिमान वाटेल असा विकास या मतदारसंघाचा करू असं अभिवचन तुम्हाला देतो. मनापासून सगळ्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि खास करून माझा सहकारी आज नितीन कदम त्यांचा वाढदिवस आहे, त्याला मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. अतिशय कडवट आणि निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून नितीनकडे मी नेहमी पाहतो. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम त्यांनी सुद्धा या निवडणुकीमध्ये केलेलं आहे. मनापासून तुला वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा आहेत. सर्वांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा आपल्या साऱ्यांचं आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्व पत्रकार बंधू माझे उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा मनापासून या ठिकाणी पत्रकारांनी सुद्धा चांगलं सहकार्य या निवडणुकीमध्ये केलं, त्यांचं सुद्धा जिल्ह्याचा आमचा भारत आलेला आहे. या साऱ्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.